माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चुंगी, तालुका अक्कलकोट येथील खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थेतील लिपिकाने स्वेच्छेने निवृत्ती घेतली आणि दोन वर्षांनी त्यांचे निधन झाले. तरी पण त्यांच्या मुलाला संस्थेने बनावट कागदपत्रांद्वारे अनुकंप तत्वावरती नियुक्ती दिली आणि शासनाची फसवणूक केल्याची फिर्याद संस्थेचे अध्यक्ष स्वामीराव पाटील यांनी अक्कलकोट उत्तर पोलिसात दिली. अक्कलकोट न्यायालयाच्या आदेशानुसार तत्कालीन शिक्षणाधिकारी भास्कर बाबर यांच्यासह मुख्याध्यापक महादेव केशव माने व अन्य दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. सहा मे दोन हजार बावीस रोजी चुंगी येथील शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक महादेव माने यांची पत्नी मधुमती महादेव माने यांनी श्रीशैल स्वामी यांच्या कागदपत्रावर स्वाक्षरी केल्या. संस्थेचे शिक्के मारले. त्यानुसार श्रीशैल स्वामी यांच्या अनुकंपा तत्वावरील नियुक्तीचा प्रस्ताव माध्यमिक शिक्षण विभागाचे तत्कालीन शिक्षणाधिकारी बाबर यांच्याकडे पाठवला. त्यांनी त्या कागदपत्रांची कोणतीही शहानिशा न करता त्यास मान्यता दिली. श्रीशैल स्वामी यांच्या वडिलांनी तीन सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी स्वेच्छानिवृत्ती घेतली होती. त्यानंतर पाच फेब्रुवारी दोन हजार सोळा त्यांचे निधन झाले. संस्थेचे मुख्याध्यापक महादेव यांनी त्यांची पत्नी मधुमती माने या दोघांनी स्वामी यांच्याकडून पैसे घेऊन त्याची बनावट कागदपत्रे तयार केली व त्यावर स्वाक्षरी देखील केल्या. त्यानंतर स्वामी यांनी अनुकंप तत्वावरती नियुक्ती करून त्यास मान्यता देण्याचा प्रस्ताव शिक्षण अधिकाऱ्यांकडे सादर केला. त्या ठिकाणी संबंधित प्रस्तावित कागदपत्रे चौकशी करणे आवश्यक असताना देखील त्याकडे दुर्लक्ष करून शिक्षण अधिकारी बाबर यांनी त्यास मंजुरी दिली. ही तक्रार केल्यानंतर गटशिक्षण अधिकारी, शिक्षणाधिकारी, उपसंचालकांनी संबंधितांना सुनावणीस बोलवले, पण ते गैरहजर राहिले. त्यानंतर पदाधिकाऱ्यांनी अक्कलकोट न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाच्या आदेशानुसार स्वामी, शिक्षणाधिकारी बाबर, मुख्याध्यापक महादेव माने व त्यांची पत्नी मधुमती माने यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार कलशेट्टी करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.